देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
अभंगाच्या प्रथम चरणामध्ये तुकोबाराय म्हणतात, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरणसेवा पांडुरंगा. तुकोबाराय त्या ठिकाणी म्हणतात, भगवंता मला काही द्यायचंच असेल तर माझ्या पूर्वजांनी, माझ्या वडिलांनी तुझ्या चरणाची जी चरणसेवा केलेली आहे ती चरणसेवा पांडुरंगा मला त्या ठिकाणी मिळू दे. संत महात्मे त्या ठिकाणी म्हणतात की भगवंता तुझं रात्रंदिवस नामचिंतन करणं, तुझ्या चरणाची सेवा करणं हा आमचा स्वभाव आहे. कारण प्रत्येक मनुष्य जन्माला आल्यानंतर प्रत्येक मनुष्याचा एक स्वभाव असतो आणि तो स्वभाव मेल्याशिवाय काही जात नाही.
जात
का तुमचा जातो? बदललाय का? नाही ना. मग प्रत्येक मनुष्य जन्माला आल्यानंतर प्रत्येक माणसाचा एक स्वभाव असतो, तो मेल्याशिवाय जात नाही. आपल्या मराठी भाषेमध्ये एक म्हण आहे, काथ्या जळतो पण वळ जळत नाही.
नाही.
तसं मनुष्य मरतो पण त्याचा मूळ स्वभाव बदलत नाही. म्हणजे नाथ बाबा त्या ठिकाणी सुंदर प्रमाण देतात. आधी होती दासी पट्टराणी केले तिसी, तिचे हिंडणे राहीना मूळ स्वभाव जाईना, तिचे हिंडणे राहीना मूळ स्वभाव जाईना.
वा. मूळ स्वभाव जाय. वा.
या प्रमाणावरती एक दृष्टांत तुम्हाला सांगते, स्वभावाचं त्या ठिकाणी विषय निघाला म्हणून सांगते. या ठिकाणी महिला मंडळ भरपूर आहे, सर्वांना वैदीन माहिती आहे ना? वैदीन माहिती आहे ना सर्वांना? एका गावामध्ये एक वैदीन होती. त्या राज्यातल्या राजानं त्या वैदिनीला पाहिलं. वैदीन होती परंतु सुंदर अशी मुलगी होती. त्या राज्यातल्या राजाने विचार केला की अरे वैदीन जरी असली ना तरी सुंदर मुलगी आहे, लग्न करेन तर हिच्याशीच. कोणाशी?
वैदिनीश.
बोलत चला, मला आवडेल.
हा.
वैदिनीशी लग्न करेन असा त्याचा मानस झाला. तो वैदिनीकडे गेला आणि सांगितलं, लग्न करतेस का माझ्याशी? त्या वैदिनीने विचार केला की अरे राजाच आपल्याला मागणं घालतोय तर होकार द्यायला काय हरकत आहे. त्या ठिकाणी होकार दिला. विवाह सोहळा दोघांचा आनंदाने पार पडला. आदल्या दिवशीची जी वैदिन आहे ती झाली कोण?
राणी राणी.
राजाची पट्टराणी झाली, बरोबर ना? राजमहालामध्ये गेली. गेल्यानंतर पाच पंचवीस जणी दास्य तिची सेवा करायला, परंतु हिला काय त्या राजमहालामध्ये चैन पडेना, कारण सतरा गावं हिंडायची तिची सवय ना.
<laughs> वा.
त्या त्या ठिकाणी दिवसभरातून चार पाच वेळा पाची पक्वान्नाचं जेवण यायचं, परंतु ते एका कोपऱ्यामध्ये ढकलून द्यायची आणि पार तिचे शेड तुकडे झाले की धडाधड फोडून खायची, कारण ताजं खाणं हा तिचा स्वभावच नाही ना.
वा.
त्या ठिकाणी आपल्या हिंदू धर्मशास्त्राच्या प्रमाणे सत्यनारायण पूजेचं आयोजन केलं गेलं. सत्यनारायण पूजा आनंदाने पार पडली. काही वेळानंतर ननंदबाई समोर आल्या. ननंदबाई समोर आल्या आणि म्हटल्या, वहिनी थोडं नाव घ्या. नाव घ्या म्हटल्यानंतर त्या ठिकाणी ती थोडी गालामध्ये लाजली. आता ती नाव घ्यायला सुरुवात करते. आता त्या राजाचं नाव होतं हरिश्चंद्र राजा. महिला मंडळ नीट ऐका, तुम्हाला कुठंतरी उपयोगी पडेल नाव.
ती नाव घ्यायला सुरुवात करते. पांढऱ्या पांढऱ्या दुधाची मोमो साई, पांढऱ्या पांढऱ्या दुधाची मोमो साई, हरिश्चंद्र राजाची बायको नाव घेते, भाकर वाडगे माय. म्हणजे राजाची राणी जरी झाली तर तिचा भाकरी मागण्याचा जो स्वभाव आहे तो गेला का नाही. म्हणून या ठिकाणी नाथ महाराजांनी सुंदर प्रमाण दिलेलं आहे, ते मी मग तुम्हाला सांगितलेलंच आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला
म्हणून संत महात्मे त्या ठिकाणी म्हणतायत की भगवंता तुझं अखंड नामचिंतन करणं हा आमचा स्वभाव आहे, ते आमच्या वाणीला पडलेलं वळण आहे. तुकोबारायांचा सुंदर दृष्टांत आहे पहा. तुकोबाराय ज्यावेळेस बहिर्विधी करता गेलेले असताना त्या ठिकाणाहून रामकृष्ण हरिमंत्राचा जप ऐकू येत होता. तुकोबारायांचे कट्टर वैरी रामेश्वर शास्त्री काही अंतराहून जात असताना तो आवाज त्यांच्या कानी आला. आवाज ऐक ऐकण्याच्या त्या आवाजाच्या दिशेने गेल्यानंतर पाहतात तर काय, तुकोबारायांचं अखंड नामचिंतन चालू आहे. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. रामेश्वर शास्त्री त्यांच्या जवळ गेले, म्हटले तुकोबाराय अशा अपवित्र ठिकाणी भगवंताचं नाव घेणं बंद करा. तुकोबाराय म्हणतात की मी तरी काय करू महाराज की माझी जीभ एक क्षण देखील भगवंताच्या नामाशिवाय बंद राहत नाही.
माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा,
आ माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा.
छंद या नामाचा घेतलासे, छंद या नामाचा घेतलासे, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा.
छंदया वाचा, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा.
तुकोबाराय म्हणतात माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा लागला से.
छंदया नामाचा घेत घेतला
मी तरी काय करू, माझी जीभ भगवंताच्या नामाशिवाय एक क्षण देखील बंद राहत नाही. रामेश्वर शास्त्री म्हणतात असं म्हणता. रामेश्वर शास्त्रींनी त्या ठिकाणी तुकोबारायांच्या मुखामध्ये हात घातला, जीभ धरली आणि बाहेर वळली, म्हटले म्हण रामकृष्ण हरी. चमत्कार तो काय झाला की तुकोबारायांच्या सर्वांगावरून लाखोनी हजारोनी जीवा निर्माण झाल्या आणि प्रत्येक जीवेमधून रामकृष्ण हरिमंत्राचा जप त्या ठिकाणी ऐकू येऊ लागला. काय ताकद आहे महाराज. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
संत महात्मे आपल्याला उपदेश करतात की आम्ही जसं भगवंताचं नामस्मरण केलं ना तसं तुम्हीही करा. परंतु त्या ठिकाणी संत महात्म्यांनी जरी आपल्याला देवाचं नामचिंतन करायला सांगितलं असलं तरी आपण देवाचं नामचिंतन करत नाही महाराज, आपण संसाराचं चिंतन करतो. कारण आपण संसारामध्ये इतकं आंधळे झालोत की तुकोबाराय त्याचं वर्णन करतात. तुका म्हणे य लोकीच्या व्यवहारे नका डोळे धुरे भरुनी राहू.
नका
संसाराचा धूर डोळ्यामध्ये भरून राहण्यापेक्षा काय करा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नोये. जर सुख प्राप्त करून घ्यायचं असेल तर परमार्थ करा, कारण परमात्मातल्या सुखाचं वर्णन त्या ठिकाणी प्रत्येक वेळी सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, किंवा तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहीन श्रीमुख आवडीने.
बाप पाहिन
परमार्थामध्ये खरं सुख आहे. संसारामध्ये आपण कितीही प्रयत्न केले तरी संसार हा कसा आहे, दुःखाचं मूळ कारण आहे.
दुःख
दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे.
आहे हा
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.